नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. हर हर महादेव. महाशिवरात्रीला शिवाची आराधना करून पुण्य मिळवायला अनन्य असं साधारण महत्त्व आहे. ह्या दिवशी आपण जेही उपाय करतो किंवा एक लोटा जल जरी अर्पण करून महादेवाची मनोभावे पूजा केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवरात्री हा शिवाच्या उपासनेचा दिवस. ह्या दिवशी सर्व भक्तजन उपवास करून रात्रभर जागरण करतात आणि ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जातात आणि पुण्य मिळवतात. प्रत्येक पूजेचे काही नियम असतात. याही पूजेला काही नियम आहेत. शिवाला बेलपत्र वाहण्याचे शास्त्र कोणते आणि शिवलिंगाचे दर्शन घेण्याची काय पद्धत आहे आणि बेलाची पाने कोणी तोडायची आणि कोणी नाही हे आपल्याला बऱ्याच जणांना माहीत नसते. या व्हिडिओमधून मी ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला आपण बघूया की सर्वात अगोदर बेलाची पाने केव्हा आणि कुणी तोडायची नाही. आता शिवरहस्यानुसार ज्याने बेलाचे झाड लावले आहे त्यानेच बेलाची पाने तोडण्याचा अधिकार आहे, कारण तोडणे सोपे असते पण उगवणे तितकेच अवघड. झाड लावण्याने जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात, म्हणून बेलाचे झाड लावण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, कारण ज्याने लावले त्याला हा पूर्ण अधिकार सर्वात प्रथम असतो. आता आपण बेलाची पाने केव्हा तोडायची नाही, तर सोमवारी, पौर्णिमा आणि अमावस्येला बेलाचे पान आपण तोडायचे नाही. तुम्ही आदल्या दिवशी बेल तोडून ठेवू शकता. बेलाच्या झाडाखाली एक दिवा लावल्याने आपल्या पूर्ण जन्माचे जे आपले पाप झालेले असतात हातून ते सर्व नष्ट होतात आणि घरातील अंधकार दूर होऊन आपल्याला सुखाची प्राप्ती आणि लक्ष्मीची प्राप्ती होत असते. आता आपण शिवाला बेलपत्र वाहण्याचे कोणती पद्धत आहे किंवा शास्त्र आहे ते बघणार आहोत. तर शिवपूजनामध्ये बेलपत्र वाहण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण एक जरी बेलपत्र वाहिले तर आपल्याला भरपूर पुण्य त्याने मिळवता येते. त्रिगुणाप्रमाणे असणारे आणि तीन जन्मांची पापे नष्ट करणारे बेलपत्र मी शंकराला वाहतो असे म्हणत शिवाला उपडे म्हणजेच उलट्या बाजूने आपण बेलपत्र वाहायचे आहे आणि त्याची दांडी आपल्याकडे पाहिजे आणि शिवावरती ते बेलपत्र उलटे व्हायचे आहे.
आणि नंदीला बेलपत्र वाहता वेळेस बेलपत्रांचे तोंड हे शिवाकडं पाहिजे आणि त्याची दांडी दुसऱ्या बाजूने पाहिजे, म्हणजे नंदीच्या मागच्या बाजूने, असे शास्त्रामध्ये म्हटले आहे. ही पद्धत योग्य आहे. आता शिवलिंगाचे दर्शन घेण्याची पद्धत आपण बघणार आहोत. बघा, असे म्हटले जाते की जोपर्यंत नंदी प्रसन्न होत नाही तोपर्यंत भगवान शंकर आपल्याला प्रसन्न होत नाही. म्हणून शिवशंकराला जर प्रसन्न करायचे असेल तर अगोदर आपल्याला नंदीला प्रसन्न करावे लागते. तर म्हणून आपल्याला नंदीच्या शिंगामधून दर्शन घेण्याची जी पद्धत आहे ती का आणि कशी आहे याबद्दल मी माहिती सांगते की शिवाच्या पिंडीतून प्रक्षेपित होणारे जे तेज आहे ते सर्वसामान्य भक्ताला पेलवणारे नसते. त्यामुळे शिवपिंडीचेच दर्शन घेताना ते नंदीच्या दोन्ही शिंगातून घ्यावे असे शास्त्रामध्ये म्हटले आहे. आणि पिंडीचे प्रत्यक्ष दर्शन घेताना पिंडी आणि नंदी यांच्यामध्ये उभे न राहता पिंड आणि नंदी यांना जोडणाऱ्या रेषेच्या बाजूला उभे राहावे व दर्शन घ्यावे असे शास्त्रामध्ये म्हटले आहे. आणि असे केल्याने अगोदर नंदी देवता प्रसन्न होतात आणि नंतर शिवशंकर प्रसन्न होतात. त्याशिवाय नंदीला प्रसन्न केल्याशिवाय आपल्याला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळत नाही असे शास्त्रामध्ये म्हटलेले आहे. तर चला आपणही ह्याच पद्धतीने दर्शन घेऊ आणि अगोदर नंदीची पूजा करून नंदीला प्रसन्न करून नंतर शिवशंकरालाही प्रसन्न करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेऊ. माहिती व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.